नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते पारंपरिक पद्धतीने उन्हाळा वाळवणातला एक पदार्थ ज्वारीच्या भातवड्या. भातवड्या करण्याची पद्धत महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. तर आज मी या ज्वारीच्या भातवड्या करते पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा, सांगली, कोल्हापूर या भागाच्या पद्धतीनं. व्हिडिओत सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर भातवड्या करायला अगदी सोप्या आहेत. कशा करायच्या ते बघू. भातवड्यासाठी इथं मी दोन ग्लास वजनाने अर्धा किलो ज्वारी घेतली. पीठ शिजवायला नेमकं पाणी ग्लासनी मोजून घेता यावं म्हणून ज्वारी ग्लासनी मोजून घेतली. तुम्ही ग्लासऐवजी दुसऱ्या कोणत्याही एका भांड्याने ती मोजून घेऊ शकता. भातवड्यासाठी इथं मी जामखेडची ज्वारी घेतली. ही ज्वारी वजनानं जड, आकारानं मोठी आणि रंगानं पांढरी असते, त्यामुळे तिचं पीठ जास्त प्रमाणात निघतं. या जामखेड ज्वारीच्या ऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही गावरान ज्वारी घेऊ शकता, फक्त ती वजनानं जड आणि आकारानं मोठी असावी. आता ही ज्वारी एका भांड्यात भिजायला घालायची. मी स्टीलच्या डब्यात भिजायला घालते, म्हणजे रोज पाणी बदलले की डब्याला झाकण लावून ठेवता येईल. ज्वारी डब्यात ओतून घेतली. त्यामध्ये भरपूर पाणी घालून दोन तीन वेळा पाणी बदलून धुवून घ्यायची, म्हणजे ज्वारीला चिकटलेली धूळ, माती व इतर कचरा निघून जाईल. ज्वारीत भरपूर पाणी घातले. आता ती हाताने एखादा मिनिट चोळून घ्यायची. बघा हे ज्वारीतलं मळकट पाणी. आता हे पाणी काढून टाकायचं आणि याचप्रमाणे दोन वेळा पाणी बदलून मी ज्वारी धुवून घेते. ज्वारी दोन वेळा पाणी बदलून धुवून झाली. आता त्याच्यातलं पाणी सगळं काढले आणि त्यामध्ये आता भरपूर पाणी घालून भिजायला ठेवायची. हे भरपूर पाणी घातलेलं आहे. आज आहे गुरुवार, ज्वारी भिजायला घातलेल्याचा पहिला दिवस. डब्याला झाकण बंद करून उबदार ठिकाणी डबा ठेवून द्यायचा. आज आहे शुक्रवार, ज्वारी भिजायला घातल्याचा दुसरा दिवस. हे प परत असा थोडासा फेस आलेला आहे. आता ज्वारी परत अशी चांगली चोळून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि पाणी काढून परत स्वच्छ पाणी घालायचं. हे भरपूर पाणी घातलंय. आता डबा बंद करून परत उबदार ठिकाणी ठेवायचं. मी ह्या भातवड्या मार्च महिन्यात करते. वातावरणात गरमी कमी आहे, त्याच्यामुळे मी दिवसातून एकदाच पाणी बदलते. झाकण बंद करून डबा ठेवून दिले. आज शनिवार, ज्वारी भिजत घातल्याचा तिसरा दिवस. हे ज्वारी हळूहळू भिजायला लागली, फेसवर दिसायला लागलाय बघा. हे ज्वारीतलं पाणी काढून दोन तीन वेळा पाणी बदलून धुवून घ्यायची, म्हणजे तिचा आंबूस वास येत नाही. हे ज्वारी मी दोन तीन पाण्याने धुवून स्वच्छ घेतली. आता त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं.
हे प पाणी घातलं तर डबा बंद करून परत उबदार ठिकाणी ठेवायचा. आज आहे रविवार, ज्वारी भिजत घातल्याचा चौथा दिवस. ज्वारी हळूहळू भिजायला लागली. आता हे पाणी सगळं काढून टाकायचं आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून परत भरपूर पाणी घालून डबा उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा. ज्वारी दोन तीन वेळा पाणी बदलून धुवून झाली. आता त्यामध्ये भरपूर पाणी घातलंय. डब्याला झाकण घालून तो उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा. आज सोमवार, ज्वारी भिजायला घातल्याचा पाचवा आणि शेवटचा दिवस. ज्वारीवर चांगला फेस आलाय, ज्वारी भिजली. आता ती परत दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे पण ज्वारी दोन तीन पाण्याने धुवून घेतली. आता तिच्यातलं सगळं पाणी नितळण्यासाठी चाळणीत ओतून ठेवली. ज्वारीतलं सगळं पाणी नितळले. आता तिला घरात सावलीत दोन तास सुकवून घ्यायची. हवं तर पंख्याखाली पण ज्वारी सुकवून घेऊ शकतो. घरातच मी सुती कपडा अंथरलाय आणि त्याच्यावर ज्वारी पसरते. मधून मधून हात फिरवून घ्यायचा म्हणजे ज्वारी लवकर सुकते. दोन तास झाले, ज्वारी चांगली सुकली, मी भांड्यात भरून घेतली. आता तिचं मिक्सरमधनं पीठ करायचं. मिक्सरच्या भांड्यात ज्वारी घालते. अर्ध भांडं ज्वारी घेतली, दोन बॅचमध्ये मी करणार आहे. आता त्याचं मिक्सरमध्ये फिरवून पीठ करून घ्यायचं. इथं मी पीठ चाळायच्या चाळणीने ते पीठ चाळून घेते. मैद्याची चाळण नाही वापरायची, तर पीठ चाळायची चाळण वापरायची. याचप्रमाणे उरलेल्या ज्वारीचं पण पीठ करून घेते. हे सगळ्या ज्वारीचं पीठ करून झालं आहे. आता हे एका भांड्यात काढून ठेवायचं आणि चाळून वर राहिलेला जो भाग आहे तो परातीत घेऊन पाकडून त्याच्यातला कोंडा काढून टाकायचा. पाकडलं की कोंडा पुढे सरकतो. हे पहा, कोंडा जवळून दाखवते. सगळा कोंडा काढून झाला. आता ही ज्वारीची जी जाडसर कणी राहिली ती परत मिक्सरच्या भांड्यातून आपण बारीक करून घेणार आणि ती हा कोंडा आहे तो बाजूला काढून ठेवू आपण. आणि हे मिक्सरच्या भांड्यातनं पीठ करून घेतलंय ते परत चाळणीने चाळून घ्यायचं. चाळणीतला कोंडा आणि हा पहिला कोंडा एकत्र करायचा आणि तो दळताना ज्वारीत मिसळायचा किंवा टाकून द्यायचा. आता ही चाळलेली दोन्ही पिठं एकत्र करायची.
आणि आता हे पीठ रा परत रात्रभर पाण्यात भिजायला ठेवायचं. त्यासाठी हे मोठ्या पातेल्यात पीठ काढून घेतलं आहे. आता त्यात भरपूर पाणी घालून भिजायला ठेवायचं रात्रभर. पिठात भरपूर पाणी घातलं आहे. आता ते पळीने मिसळून घ्यायचं. हे बारीक बारीक गाठी आहेत त्या हाताने मोडून घ्यायच्या. हे भिजवलेलं ज्वारीचं पीठ रात्रभर झाकून ठेवायचं. पीठ खाली बसलं की वरचं पाणी बदलायचं. मी रात्रीतनं दोन वेळा पाणी बदललं आहे. आज मंगळवार सहावा दिवस, भातवड्या करायचा दिवस. सकाळी पातेल्यावरचं झाकण काढलंय, ज्वारीचं पीठ खाली बसले. हळूहळू भांड्याने वरचं पाणी काढून टाकते. हे बरंच वरचं पाणी काढून झालंय. आता पातेलं तिरकं करून हळूच वरचं पाणी काढून टाकायचं. शक्य होईल तेवढं सगळं पाणी काढायचं. हे पाहता हे पीठ पडायला लागले, पाणी काढायचं थांबवलंय. आता हे ज्वारीचं पीठ किंवा ज्वारीचा चीक एकसारखा चमच्याने हलवून घ्यायचा आणि तो आपल्याला मोजून घ्यायचा. हे माझा एक लिटरचा गंज आहे, तो बरोबर अर्धा भरला आहे, म्हणजे अर्धा लिटर चीक पडलाय. ज्वारी आपण अर्धा किलो घातली होती, त्याचा अर्धा लिटर चीक पडलाय. आता भातवड्याचं पीठ शिजवायला घ्यायचं. त्यासाठी जाडबुडाचं पातेलं घेतले, त्यामध्ये हे एक लिटर पाणी टाकले. आता परत हे अर्धा लिटर पाणी टाकले, म्हणजे दीड लिटर पाणी घेतले. आणि हे अर्धा लिटर पाणी मी दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवणार, ते पिठात नंतर घालणार. म्हणजे अर्धा लिटर चिकासाठी आपल्याला चौपट म्हणजे दोन लिटर पाणी लागणार आहे. मोठ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला चवीनुसार मीठ घालायचं. मी इथं अंदाजे अडीच टीस्पून मीठ घातले. उन्हाळी वाळवणाच्या पदार्थात मीठ थोडं बेतानच घालायचं, म्हणजे ते खारट होत नाहीत. पाण्याला उकळी येण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवले. एक पाच मिनिटांनी पाण्याला उकळी येईल. पाच मिनिटं झालेत, पाण्याला उकळी आली. आता गॅस बारीक करून एका हाताने पीठ सोडायचं आणि दुसऱ्या हाताने पळीने हलवत राहायचं. हे सारखं हलवत राहायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. पीठ जसं जसं शिजत येतं तसं तसं ते घट्ट होत जातं आहे. हे पाहता हे पीठ किती घट्ट झालं आहे. आता त्यामध्ये आपण दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं ते घालायचं आणि ते चांगलं त्यात मिसळून घ्यायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. गॅस आता शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा. बारीक गॅसवर पीठ जवळजवळ अर्धा तास तरी चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे भातवड्या वाळल्यावर त्याचे तुकडे पडत नाहीत किंवा मध्ये चिरा जात नाहीत. या पिठातल्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्या अशा मोडून घ्यायच्या.
पातेल्याच्या तळाला पीठ करपू नये म्हणून मधून मधून पळीनं सारखं हलवत राहायचं. तसंच पातेल्याच्या कडेला चिकटलेलं पीठ चमच्याने काढून घ्यायचं. बारीक गॅसवर वीस मिनिटं झालेत पीठ शिजतंय. पिठाला चकाकी आली, साय पण धरायला लागली. पीठ शिजत आले. पातेल्याच्या कडेला लागलेलं पीठ चमच्याने काढून घ्यायचं. अजून दहा मिनिटं पीठ शिजवण्यासाठी बारीक गॅसवर पसरट लोखंडी तवा ठेवून त्यावर पातेलं ठेवलंय. पातेल्याच्या कडेला चिकटलेलं पीठ हात ओला करून काढून घ्यायचं. आता पातेल्यावर झाकण ठेवून पळीनं मधून मधून हलवत दहा मिनिटं पीठ शिजू द्यायचं. हे दहा मिनिटं झालेत, गॅस बंद करून पीठ तसंच झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ गरम राहतं. भातवडे मी गच्चीवर घालणार आहे, त्यासाठी दोन पदरी बेडशीट करून फरशीवर अंथरून घेतलंय आणि त्यावर पाण्यात पिळून घेतलेलं सुती कापड पसरून घेतलंय. पिठाचं पातेलं वर आणलंय. आता त्यामध्ये सगळ्यात शेवटी अर्धा टीस्पून जिरं घातलंय आणि ते सगळ्या पिठात मिसळून घ्यायचं. जिऱ्याचा रंग पिठात उतरतो म्हणून ते अगदी सगळ्यात शेवटी घालायचं. पिठाची कन्सिस्टन्सी बघा, अगदी घट्ट नाही किंवा अगदी पातळ नाही, भातवड्यासाठी असंच पीठ लागतं. आता भातवड्या करायला सुरुवात करू. पळीमध्ये पीठ घेऊन कपड्यावर टाकायचं आणि आणि पळीने थोडंसं गोल फिरवायचं. हे सुरुवातीला जरी जाड दिसत असले तरी वाळल्यानंतर त्या पातळ होतात. याच पद्धतीने मी साऱ्या भातवड्या घालून घेते. सगळ्या पिठाच्या भातवड्या घालून झालेत. अंदाज येण्यासाठी अर्धा किलो ज्वारीच्या साठ ते बासष्ट भातवड्या झालेत. भातवड्या घातल्यावर दुपारनंतर त्या थोड्या सुकल्यावर त्यावर धूळ कचरा जाऊ नये म्हणून पातळ ओढणीने झाकून वाळवल्यात. मार्च महिना असल्यामुळे उन्हाचा चटका थोडासा कमी आहे, त्यामुळे दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेत. आता तिसऱ्या दिवशी सुती कपड्यावरून भातवड्या काढून घ्यायच्या. त्या कशा काढायच्या ते बघू. त्यासाठी स्वच्छ केलेल्या कपड्याच्या स्टँडवर भातवड्याची खालची बाजू वर करून ठेवली. त्यावर हाताने थोडं थोडं पाणी शिंपडून कापड ओलसर करून घ्यायचं. कापड जास्त ओलं पण नाही करायचं. आता हे भातवड्याचं कापड सुलटं करून दोन्ही हाताने कापड बाहेर खेचून भातवड्या काढून घ्यायच्या. हे पहा, हे छान निघतायत. अजून एक काढून दाखवते. कापड असं खेचून बाजूला करायचं की भातवड्या आपोआप शिज मोकळ्या होत आहेत. याच पद्धतीने सगळ्या भातवड्या मी काढून घेते. भातवड्याचं पीठ व्यवस्थित शिजल्यामुळे भातवड्याचे तुकडे होत नाहीत किंवा त्याला चिरा पण पडल्या नाहीत. आता ह्या काढलेल्या सगळ्या भातवड्या कपड्यावर उलट्या पसरून ओढणीने झाकून दोन दिवस वाळवून घ्यायच्या, म्हणजे वर्षभर खराब होत नाहीत. कपड्यावरून काढल्यानंतर भातवड्या दोन दिवस उन्हात वाळवून घेतल्यात. या ताटातल्या भातवड्या तुम्हाला जवळून दाखवते. घालताना आपल्याला जाड दिसत होते पण वाळून पातळ झालेत आणि भातवड्याचे अजिबात तुकडे पडले नाहीत किंवा मध्ये चिरा पण गेल्या नाहीत. या वाळलेल्या भातवड्या मी गॅसवर आणि मायक्रोवेव्हमध्ये भाजून दाखवते.
पहिल्यांदा गॅसवर भातवडी भाजू. गॅस बारीकच केला आहे. बारीक गॅसवर सारखी हलवून भातवडी भाजायची, कारण ती लगेच पेट घेते, म्हणून मोठ्या गॅसवर नाही भाजायची. सारखं तिला चिमट्याने उलट सुलट करून भाजून घ्यायची. हे पाहिजे भातवडी भाजली. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण भातवड्या भाजून घेते. आता मायक्रोवेव्हमध्ये भातवड्या भाजून दाखवते. मायक्रोवेव्हमध्ये पण भातवड्या छान भाजल्या जातात. या रिंगच्या बरोबर वर भातवड्या ठेवून देते आणि तीस सेकंदासाठी मायक्रोवेव्ह सुरू करते. हे पहा, तीस सेकंद झालेत. आता भातवड्या भाजलेत का ते बघू आपण. हे भातवड्या छान पांढऱ्या शुभ्र भाजलेत, काढून घेऊ. हे पहा, दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित भाजलेले आहेत. मायक्रोवेव्हमध्ये भाजलेल्या आणि गॅसवर भाजलेल्या दोन्ही प्रकारच्या भातवड्या प्लेटमध्ये सर्व करू. पहिले तर गॅसवर भाजलेल्या भातवड्या प्लेटमध्ये सर्व करू. आता या मायक्रोवेव्हमध्ये भाजलेल्या भातवड्या प्लेटमध्ये सर्व करू. या ज्वारीच्या भातवड्या भुईमुगाच्या शेंगाबरोबर खायला खूप छान लागतात. माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगा नाही म्हणून मी शेंगदाणे घेतलेत. या ज्वारीच्या भातवड्या जेवताना तोंडी लावणं म्हणून पण आपण खाऊ शकतो. उन्हाळ्यात संध्याकाळी चार पाच वाजण्याच्या सुमारास भूक लागली की शेंगदाण्याबरोबर भातवड्या खाऊन पाणी पिलं की पोट भरतं आणि शिवाय तोंडाला छान चव येते. तुम्हाला हा पारंपरिक पद्धतीने केलेल्या ज्वारीच्या भातवड्याचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.